तर इथे मस्त असं आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे बघा मस्त अशी ताजी ताजी हिरवीगार हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. थंडीच्या दिवसामध्येच ही हरभऱ्याची भाजी येते आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या भाजीचा फक्त शेंडा शेंडा काढून घेतलेले आहे. एखाद्या भाजीचा देठ असा जाडसर असतो, त्यामुळे काय करायचं, अशा पद्धतीने ही भाजी शेंडा शेंडा अशा प्रकारे तोडून घ्यायची. हे भाजी मी स्वच्छ असं निवडून घेतलेली आहे, पण धुतलेली नाही. हरभऱ्याची भाजी धुवायची नाही. हरभऱ्याची भाजी धुतली तर त्या त्याचा आंबूसपणा जातो आणि ती भाजी अशी चवीला लागत नाही. त्यामुळे हरभऱ्याची भाजी शक्यतो धुवायची नाही. जर तुम्हाला भाजीच जर धुवायची असेल तर कापड ओलं करायचं, ओल्या कापडामध्ये भाजी ठेवायची आणि ओल्या कापडाने भाजी ही अशी पुसून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण ही हरभऱ्याची भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. तर हरभऱ्याची भाजी आता बनवायला घेऊया. तर इथे बघा हरभऱ्याची भाजी करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता जाडसर हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती जाड असं वाटून घेतलेलं आहे. आणि सोबतच अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. साल वगैरे काही काढलेलं नाही, असंच मोठे मोठं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर इथे बघा कढई ठेवलेली आहे. तर आता यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. तर तेल छान तापलेलं आहे, ठेचा टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जाडसर आपण हा ठेचा वाटलेला आहे. यामध्येच मीठ टाकून घेऊया. ठेसामध्ये मीठ टाकलेलं नाही, फक्त मिरच्या आणि लसूण वाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असं मिरचीला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये भाजी टाकून घेऊया. तर इथे बघा मी भाजी टाकून घेतलेली आहे आणि तुमची भाजी कोरडी होऊ नये म्हणून यासाठी काय करायचं, हा भाजी टाकल्यानंतर पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा अशा पद्धतीने.
बारीक गॅस करायचा आणि मगच ही भाजी फिरवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण भाजी फिरवून घेतलेली आहे. आणि भाजी फोडणीमध्ये टाकल्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, म्हणजे जेणेकरून भाजी हिरवीगार राहते आणि जास्ती कोरडं पण होत नाही. तुम्ही बघू शकता शिजत होत आल्यानंतर भाजी किती थोडीशी दिसते. तर आता यामध्ये काय करायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे बघा, भरपूर असं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, कारण माझ्या मुलीला आवडतं असं भरपूर शेंगदाण्याचं कूट घातलेली हरभऱ्याची भाजी. आता फिरवून घेऊया. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा, किती कमी जास्त तुम्ही घालू शकता. तर मी अशा पद्धतीने भरपूर असं शेंगदाण्याचं कूट यामध्ये वापरलेलं आहे. आणि भाजी करताना अशाच प्रकारे शेंगदाण्याचं जाडसर कूट ठेवायचं, त्या काय होतं भाजी खाताना छान लागते. आणि याच्यावरती झाकण वगैरे काही लावायचं नाही, बारीक गॅस करायचं आणि एक पाच ते सहा मिनिट भाजी अशी अशीच अशा पद्धतीने शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता यातलं पाणी आटत आलेलं आहे. फिरवून घेऊया थोडीशी. आणि शिजल्यानंतर भाजी कशी होते तुम्ही बघा, किती थोडीशी होते, दिसताना भरपूर दिसती पण शिजल्यानंतर भाजी इतकीशी दिसते, तुम्ही बघू शकता. तर अजून एक दोन मिनिट ठेवूया आणि मग गॅस बंद करूया. तर इथे बघा एक दोन मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करूया आणि भाजी खाली काढून घेऊया. सर्व पाणी पण सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, खाली चिटकत आलेली आहे भाजी. छान अशी इथं आपली भाजी तयार झालेली आहे, काढून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी छान एकदम झणझणीत तिखट अशी आपली इथं गावरान चवीची हरभऱ्याची भाजी अशी तयार झालेली आहे. तर चला खाऊन बघूया आता. तर इथे मस्त असं आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीची हरभऱ्याची भाजी करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि या भाजीला तुम्ही धुवू नका, नाहीतर याचा आंबूसपणा जातो आणि ही भाजी अजिबात चवीला लागत नाही. त्यासाठी हरभऱ्याची भाजी कधीच धुवायची नाही. तुम्हाला जर धुवायचं असेल तर भाजी ओल्या कापडाने पुसून घ्या. आणि आजची हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.